नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण एक शाही मोगलाई डिश बघणार आहोत, ते म्हणजे पनीर पसंदा. तर वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो इतकं पनीर घेतलेलं आहे. आपल्याला या पद्धतीचा असा चौकोनी तुकडा करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याला पातळ स्लाइस मध्ये कट करून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने. याच पद्धतीने आपण सर्व पनीर कट करून घेऊया. पनीर पसंदासाठी लागणारं पनीर इथे आपण कट करून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. पनीरमध्ये स्टफ करण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मूठभर कोथिंबीर काढून घ्यायची आहे, तीन ते चार पाकळ्या लसूण, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन हिरव्या मिरच्या आणि इथे वन फोर टीस्पून इतकी आमचूरची पावडर घेतलेली आहे, ही सुद्धा यामध्ये काढून घ्यायची आहे. आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला याचं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपलं वाटण बनून तयार झालेलं आहे. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पन्नास ग्रॅम इतकं पनीर काढून घ्यायचं आहे आणि पनीर आपल्याला हाताने कुस्करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने इथे आपला पनीर कुस्करून तयार झालेला आहे. इथे मी दोन काजू बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन बदाम, तीन ते चार किशमिश, इथे एक चिमूटभर वेलचीची पूड घेतलेली आहे, एक चिमूटभर काळी मिरीची पूड, चिमूटभर साखर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि आपण जी पेस्ट तयार करून घेतलेली आहे ती सुद्धा आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊया. पनीरच्या आतमध्ये भरण्यासाठी इथे आपलं स्टफिंग बनून तयार झालेलं आहे. इथे मी चार पीस या पद्धतीने पनीरचे ठेवून घेतलेले आहेत. आपण जे स्टफिंग तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला या पद्धतीने यावरती असं पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, याच पद्धतीने आपण सर्व पनीरच्या पीसवरती स्टफिंग लावून घेऊया.
आपण इथे चारही पण पनीरच्या तुकड्यांवरती स्टफिंग भरून घेतलेलं आहे. दुसरी जी पनीरची स्लाइस आहे ती आपल्याला या पद्धतीने थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे. यावरती असं ठेवून थोडंसं प्रेस करायचं आहे. हे बघा, आता आपण हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून घेऊया. इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून इतकं मक्याचं पीठ आणि एक टेबलस्पून इतका मैदा काढून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे आणि मीडियम घट्ट अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. हे बघा, एवढं घट्टसर आपल्याला करून घ्यायचे आहे. आपण जी तयार केलेली पेस्ट आहे ती घेतलेली आहे आणि इथे एका प्लेटमध्ये मी थोडंसं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. पनीरचा पीस घ्यायचा आहे आणि ज्या कडा आहेत त्या आपल्याला ह्या पेस्टमध्ये डीप करून घ्यायच्या आहेत. हे बघा या पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला जे कोरडं कॉर्नफ्लॉवर आहे त्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे. आता आपण हे शालो फ्राय करून घेऊया. गॅसवरती पॅनमध्ये आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. आता आपल्याला एक एक करून पनीरचे पीस यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि लो ते मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूने चांगला सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. पनीर आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. पनीर इथे आपण काढून घेतलेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया आणि यासाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊया. ग्रेव्ही तयार करण्यासाठी इथे आपल्याला एक कढई घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला तीन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, हे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक मसाला वेलची, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, दोन लवंग, एक तमालपत्र, पाच ते सहा काजू घेतलेले आहेत. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे आणि अगदी वन फोर टीस्पून इतकी हळद काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये कांदा बुडेल इतकं पाणी काढून घ्यायचं आहे. आता आपण हे गॅसवरती ठेवून घेऊया. कढई ते आपण गॅसवरती ठेवून घेतलेली आहे. सुरुवातीला फुल गॅसवरती आपल्याला एक उकळ काढून घ्यायचा आहे. हे आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता इथे उकळ आलेला आहे. आता आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि झाकून पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. हे बघा, आपण जे पाणी घालून घेतलेलं ते पूर्णपणे आटत चाललेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. शिजवून घेतलेला कांदा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता आपल्याला यामधलं तमालपत्र काढून घ्यायचं आहे आणि मसाला वेलची सुद्धा. आता हे बाकीचे जे जिन्नस आहेत हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. शिजवून घेतलेला कांदा इथे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण याला बारीक वाटून घेणार आहोत. इथे आपला कांद्याची पेस्ट बनून तयार झालेली आहे. गॅसवरती सेम पॅनमध्ये एक टेबलस्पून इतकं आपण तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्येच आपल्याला एक टेबलस्पून इतकं तूप काढून घ्यायचं आहे. तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तूप इथे गरम झालेलं आहे. यामध्ये एक तुकडा दालचिनी आणि दोन हिरवी वेलची काढून घ्यायची आहे. यामध्येच आपल्याला एक टीस्पून इतकी आलं लसणाची पेस्ट काढून घ्यायची आहे. थोडीशी आपण परतून घेऊया. आलं लसणाची पेस्ट परतून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला वन फोर टीस्पून हळद, अर्धा टीस्पून धने जिरेची पूड, चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून इतकी काश्मीरी लाल मिरचीची पावडर काढून घ्यायची आहे. मिक्स करून घेऊया. यामध्येच आता आपल्याला तयार करून घेतलेली ग्रेव्ही काढून घ्यायची आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि फुल गॅसवरतीच आपण एक ते दोन मिनिटांसाठी ग्रेव्ही व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. इथे आपण ग्रेव्ही एक ते दोन मिनिटांसाठी शिजवून घेतलेली आहे. यामध्येच आपल्याला पाव कप इतकं दही फेटून घालून घ्यायचं आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला गॅस बारीकच ठेवून घ्यायचा आहे आणि बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटांसाठी ही ग्रेव्ही छान शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही इथे आपण तीन ते चार मिनिटांसाठी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर साखर काढून घ्यायची आहे, चिमूटभर कसुरी मेथी, चिमूटभर गरम मसाला आणि एक ते दोन टेबलस्पून आपल्याला फ्रेश क्रीम काढून घ्यायची आहे.
आता आपण व्यवस्थित मिक्स करणार आहोत. गॅस इथे मी फुल करून घेतलेला आहे. फुल गॅसवरती आपल्याला एक ते दोन मिनिटांसाठी मिक्स करून परतून घ्यायचं आहे. यामध्येच बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर काढायची आहे. पुन्हा आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, इथे आपली ग्रेव्ही बनून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण पनीर कट करून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला त्रिकोणी आकारामध्ये पनीर कट करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने आपल्याला पनीर कट करून घ्यायचं आहे. उर्वरित सर्व याच पद्धतीने कट करून घेऊया. इथे आपले सर्व पनीर कट करून तयार झालेले आहेत. आता आपण याची फायनल प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली शाही मोगलाई डिश म्हणजेच पनीर पसंदा बनून तयार झालेली आहे. ही तुम्ही नान सोबत किंवा राईस सोबत खाऊ शकता. तर आजची ही शाही डिश तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.